नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Anil Mahapure Study Studio या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूपच छान असा प्रश्न बघणार आहोत. या व्हिडिओमधून आपल्याला एका प्रश्नामधून आपण तीन ते चार प्रश्नाची उत्तरे कव्हर करणार आहोत. मित्रांनो बघा, तुम्हाला प्रश्न वाचतो आणि तीन ते चार प्रकारचे प्रश्न आपण एका व्हिडिओमध्ये कसे कव्हर करणार आहेत ते सुद्धा बघणार आहोत. बघा मित्रांनो, पहिले प्रथम प्रथम प्रश्न वाचतो. दर साल दर शेकडा दहा टक्के दराने काही मुद्दलाचे तीन वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यातील फरक एकशे पंचावन्न रुपये असेल तर ती मुद्दल किती? आता मित्रांनो आपल्याला प्रिन्सिपल, मुद्दल म्हणजे प्रिन्सिपल विचारला आहे. आता या प्रश्नामध्ये मित्रांनो आपल्याला एकतर सरळ व्याज सुद्धा विचारले जाऊ शकतो, सेम प्रश्न दिलेला असतो आणि आपल्याला सरळ व्याज विचारले जाऊ शकतो. तसंच मित्रांनो सेम प्रश्न देऊन आपल्याला चक्रवाढ व्याज सुद्धा विचारले जाऊ शकतो. अशा तीन प्रकारचे प्रश्न आणि अन्य काही प्रश्न सुद्धा याहून आपल्याला विचारले जातात, ते आपण एकाच व्हिडिओमध्ये कसे कव्हर करणार आहेत तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मित्रांनो, वेगवेगळे एकाच प्रश्नाला वेगवेगळे ट्रिक वापरण्यापेक्षा आपण एकाच ट्रिकने चार प्रश्नाची उत्तरे हे आजच्या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करणार आहोत. बघा मित्रांनो, आपण प्रश्न वाचला, चला याला सॉल्व्ह कसं करायचं. आता बघा मित्रांनो, आपल्याला दर साल दर शेकडा किती टक्के दराने दिलाय, दहा टक्के. आता याला काय करायचं, दहा टक्के म्हणजे मित्रांनो याला फ्रॅक्शनमध्ये लिहून घ्यायचं. आपण दहा टक्क्याला कोण्या प्रकारे लिहू शकतो, दहा छेद शंभर या प्रकारे आपण लिहू शकतो. ठीक आहे, याची जर आपण काटाकाटी केली बघा, शून्य शून्य इथे कटला तर आपल्याला काय मिळतं मित्रांनो, एक छेद दहा मिळतं. आता ठीक आहे, एक छेद दहा मिळालं, दहा टक्के म्हणजे एक छेद दहा. आपल्याला किती वर्षासाठी दिलाय मित्रांनो, तीन वर्षासाठी दिलाय. तर आपण काय करायचं, एक छेद दहाला तीन वेळा लिहून घ्यायचं. बघा, एक छेद दहा, एक छेद दहा आणि एक छेद दहा. आपल्याला तीन वर्षासाठी दिलाय तर मी तीन वेळा लिहून घेतलं. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. आता बघा आपल्याला काय विचारलंय मित्रांनो, मुद्दल विचारलाय. मुद्दल आपल्याला माहित नाही तर आपण ॲझ्युम करूयात. बघा मुद्दल म्हणजे काय असते मित्रांनो, प्रिन्सिपल. बघा प्रिन्सिपल आपण या प्रश्नामध्ये ॲझ्युम करूयात. आता काय ॲझ्युम करायची तर बघा इथे दहा, इथे दहा, इथे दहा, जे आपल्याला छेदामध्ये दिसतं त्याचा गुणाकार करायचा. म्हणजे आपण दहा गुणेला दहा गुणेला दहा केलं तर आपल्याला याचं उत्तर काय मिळतं मित्रांनो, एक हजार मिळतं. हे आपण ॲझ्युम करत आहेत. तर आपण असं ॲझ्युम करूयात की आपलं प्रिन्सिपल हे एक हजार होतं. ठीक आहे, आता तीन वर्षासाठी दिलं आहे तर आपण काय करायचं, तीन बाण काढून घ्यायचे. ठीक आहे, या प्रकारे बघा तुम्ही सुद्धा याच प्रकारे करून हा प्रश्न सॉल्व्ह करायचा. आता बघा मित्रांनो, आता बघा आपल्याला एक छेद दहा, दहा टक्के म्हणजे किती, एक छेद दहा मिळालं तर आपण काय करायचं, इथे सुद्धा एक छेद दहा काढायचं हजारच्या, इथे सुद्धा एक छेद दहा काढायचं आणि इथे सुद्धा एक छेद दहा काढायचं. बघा आता हजारच्या एक छेद दहा केलं, एक शून्य कटून जाईल तर आपल्याकडे किती शिल्लक राहतं मित्रांनो, शंभर. इथे सुद्धा आपल्याकडे किती शिल्लक राहणार आहे, शंभर. आणि इथे सुद्धा आपल्याकडे किती शिल्लक राहणार आहे, शंभर. हे आपलं काय असणार आहे मित्रांनो, एस आय असणार आहे. एस आय म्हणजे सिम्पल इंटरेस्ट असणार आहे. याची बेरीज करून घ्यायची शंभर, दोनशे आणि तीनशे. हे आपल्याला किती मिळत आहे, तीनशे. म्हणजे आपलं बघा मित्रांनो तीन वर्षाचं सरळ व्याज हे किती मिळालं आहे आपल्याला, तीनशे मिळालं. ठीक आहे, आपल्याला चक्रवाढ व्याज सुद्धा याच प्रकारे काढून घ्यायचं. आता चक्रवाढ व्याज कसं काढणार बघा, आपल्याला पुन्हा या शंभरवर बघा एकशे दहा पुन्हा करावं लागेल. इथे एकशे दहा काढायचं, शंभरवर एकशे दहा म्हणजे किती होतं मित्रांनो, दहा होतात. ठीक आहे, पुन्हा या सुद्धा शंभरवर सगळ्यात शेवटी ॲरो काढून घ्यायचा आणि याच्यावर सुद्धा एकशे दहा आपण काढून घ्यायचे. याच्यावर जर एकशे आपण दहा काढला तर हे सुद्धा आपल्याला दहा मिळतं. ठीक आहे, हे झालं मित्रांनो. आता बघा या शंभरवर या दुसऱ्या वर्षासाठी सुद्धा आपल्याला एकशे दहा मिळणार आहे. तर आपण काय करायचं, याच्या सुद्धा एकशे दहा काढून घ्यायचं, इथे मिळणार आहेत, हे मिळा मिळणार आहे आपल्यासाठी दहा. ठीक आहे, आता ह्या दहावर सुद्धा एकशे दहा तिसऱ्या वर्षासाठी काढून घ्यायचं आहे, याच्यावर एकशे दहा काढलं तर हे आपल्याला मिळणार आहे ते. ठीक आहे, समजलं का मित्रांनो? बघा आपण काय करायचं, जितके आपले शंभर आहेत बघा प्रत्येक वर्षासाठी काढून घ्या, या शंभर व एकशे दहा इथे का निघणार, या शंभर व सुद्धा इथे निघणार. ठीक आहे, आता या शंभर व इथे निघणार आणि इथे निघालेल्या संख्येचे इथे सुद्धा निघणार. ठीक आहे, आता बघा आपल्याकडे कोणते कोणते व्हॅल्यू मिळाले, हे आपलं सर्व असणार आहे मित्रांनो S I, C I, C I म्हणजे कंपाऊंड इंटरेस्ट, त्याला आपण म्हणतो चक्रवाढ व्याज. बघा पहिल्या वर्षासाठी बघा मित्रांनो इथे शंभर आहे, दुसरी व्हॅल्यू आपल्याला दिसते का नाही, तर इथे लिहून घ्यायचे शंभर. ठीक आहे, आता दुसऱ्या वर्षासाठी बघा इथे शंभर आहेत आणि इथे बघितलं तर आपण इथे दहा दिसतं, म्हणजे दुसऱ्या वर्षासाठी आपल्याला एकशे दहा रुपये मिळणार आहेत. ठीक आहे, तिसऱ्या वर्षासाठी आपण बघितलं तर इथे शंभर, इथे दहा, एकशे दहा, इथे दहा, एकशे वीस आणि इथे एक बघा एकशे एकवीस, म्हणजे हे एकशे एकवीस मिळणार आहेत. याची जर आपण टोटल केली तर बघा शंभर, दोनशे, तीनशे, तीनशे वीस, तीनशे तीस, तीनशे एकतीस, याची टोटल आपल्याला किती मिळत आहेत, तीनशे एकतीस मिळत आहेत. ठीक आहे मित्रांनो, बघा आपल्याला सरळ व्याज किती मिळालं तीनशे, चक्रवाढ व्याज किती मिळालं तीन वर्षात तीनशे एकतीस. आता आपल्याला प्रश्नामध्ये बघा काय म्हटलं आहे, त्यांच्यातील फरक बघा सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यातील फरक एकशे पंचावन्न दिला आहे, परंतु आपण जर इथे बघितला बघा तीनशे आणि तीनशे एकतीस यामध्ये आपल्याला कितीचा फरक दिसत आहे, तर एकतीसचा फरक दिसत आहे. म्हणजे एकतीससाठी आपल्याला किती दिला आहे मित्रांनो, एकशे पंचावन्न दिला आहे. म्हणून आपण काय करूयात, याचा तेरपा गुणाकार करूयात. बघा आता प्रश्नात म्हटल्याप्रमाणे आपल्याला इथे बघा एकतीससाठी एकशे पंचावन्न दिला आहे, तर आपण आपण ॲझ्युम काय केलं होतं, प्रिन्सिपल हजार ॲझ्युम केलं होतं, तर आपण काय म्हणूयात एक हजारसाठी आपल्याला किती राशी मिळणार. ठीक आहे, आता बघा एकतीस एक एकतीस एकतीस पाच एकशे पंचावन्न. ठीक आहे, हे याच्या पाच पट आलं तर आपलं उत्तर सुद्धा हजारचे किती पट असणार आहे, पाच पट असणार आहेत. म्हणून आपण हजार गुणिला पाच केलं तर बघा हजार गुणिला पाच केलं तर आपल्याला काय राशी मिळत आहे मित्रांनो, पाच हजार राशी मिळत आहे, जे की बघा जे की आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहेत. बघा दिसतंय का आपल्याला कोण्या ऑप्शनमध्ये, बघा इथं ऑप्शन क्रमांक दोन मध्ये अशा प्रकारचं उत्तर दिसतंय. आता मित्रांनो बघा याच प्रश्नामध्ये आपल्याला सी आय म्हणजे सरळ व्याज सुद्धा विचारलं जाऊ शकतं. तर सरळ व्याज कसं काढायचं त्याच पद्धतीने काढायचं मित्रांनो. बघा आपलं सरळ व्याज किती आलं होतं, तीनशे आलं होतं. तर बघा आपल्याला एकतीसची व्हॅल्यू एकशे पंचावन्न दिली होती, म्हणजे एकची व्हॅल्यू किती मिळाली होती पाच पट, हे किती पट आलं होतं पाच पट. तर आपलं उत्तर बघा सरळ व्याज किती असणार आहे, तीनशेच्या पाच पट असणार आहेत. तर आपण तीनशे गुणिला पाच केलं तर पाच त्रिक पंधरा, तर आपलं सरळ व्याज किती येणार आहे, पंधराशे येणार आहे. जर आपल्याला फक्त चक्रवाढ व्याज विचारलं, आपलं चक्रवाढ व्याज किती आलाय? तीनशे एकतीस आलाय. आपली व्हॅल्यू किती आली होती? पाच पट आली होती. तर आपलं चक्रवाढ व्याज हे पाच पट असणार आहे, म्हणजे कितीच्या? तीनशे एकतीसच्या, म्हणजे तीनशे एकतीसला आपल्याला पाच न गुणावं लागेल. पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, पाच एक पाच त्रिक पंधरा आणि सोळा, म्हणजे आपलं चक्रवाढ व्याज किती येणार आहे? एक हजार सहाशे पंचावन्न येणार आहे. तसा पण आपण फरक पाहिला पंधराशे आणि सोळाशे पंचावन्न यामधील फरक सुद्धा आपल्याला एकशे पंचावन्नच हा पाहायला मिळतो. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एकाच प्रश्नामधून आपण चार प्रकारची उदाहरणे घेऊन तुम्हाला सॉल्व्ह करून सांगितली, म्हणून व्हिडिओ लांब झाला. चला भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.